shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. भगवान शिवाच्या सेवेसाठी श्रावण महिना सर्वोत्कृष्ट काळ मानला जातो. त्याचबरोबर navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण देखील श्रावणात केलं जातं. नाथांची सेवा श्रावणात ही अत्यंत पुण्यफलदायी ठरते. गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण ही पारायण सेवा ज्याच्या नशिबात असते त्याच्याकडूनच दत्त महाराज किंवा नवनाथ महाराज हे करून घेत असतात. त्यामुळं आपल्या मनात जर आलं असेल की श्रावणात नवनाथ महाराजांचं पारायण आपल्याला करायचं असेल तर आपण कुठलीही भीती शंका मनात न ठेवता हे पारायण अवश्य करा. अडीअडचणी येतील, अडीअडचणीवर मात करायची इच्छाशक्ती मजबूत ठेवा. नक्कीच आपली ही पारायण सेवा नाथ महाराज स्वतः आपल्याकडून पूर्ण करून घेतील. अत्यंत साधे सोपे नियम पाळून आपल्याला navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण श्रावण महिन्यात करायचं आहे. आपल्या जीवनातील कुठल्याही अडीअडचणी असू द्यात, विवाह समस्या असतील, संतती समस्या असतील, घरामध्ये आर्थिक समस्या असतील, नोकरीविषयक असेल, आरोग्यविषयक असेल, बाहेरच्या बाधा असतील, कुठल्याही समस्येचं निवारण या पारायणानंतर होणार म्हणजे होणार. आपल्याला तसे अनुभव देखील येतील. त्यामुळं ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी navnath bhaktisar या ग्रंथाचं श्रावण महिन्यात पारायण अवश्य करावं. तर हे पारायण कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, पारायणाचे नियम कोणते आहेत, महिलांनी हे पारायण करावं का, पारायणाचं उद्यापन कसं करावं, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील, अनुभव असतील, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगाव्यात. आमच्या माता भगिनींना नवनाथ पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण शंका असते मनात की महिलांनी वाचावं की नाही. बऱ्याच जणांनी मला असा प्रश्न विचारला आहे. मी आपल्याला सांगेल, नाथपंथामध्ये स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव केला जात नाही. त्यामुळं आपल्या मनात आला असेल, आमच्या सर्व माता भगिनींना माझी विनंती असेल, आपण navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण अवश्य करा. प्रथम आपण बघूया navnath bhaktisar ग्रंथाचं पारायण करताना कुठले महत्त्वाचे नियम पाळावे लागतात. कोणतीही सेवा, कुठलंही पारायण जर म्हटलं, अनुष्ठान म्हटलं तर काही नियम आपल्याला पाळणं गरजेचं असतं. हे नियम कशासाठी असतात, तर यामुळं आपली पारायण करताना एकाग्रता साधली जाते. जो आहार आपण खातो, तामसी आहार जर आपण सेवन केला, नक्कीच आपलं जे लक्ष असतं ते आपल्या वाचनावरून हटतं. आपल्या शरीराला आणि मनाला असे नियम घातल्यानंतर आपोआपच निदान पारायण काळात त्यावरती आपल्याला ताबा मिळवता येतो आणि मग ती आपली जी सेवा असते ती चांगल्या प्रकारे होते आणि मग ती फलदायी देखील ठरते. त्यामुळं नवनाथ भक्तिसार पारायण करताना खूप नियम पाळावे लागतात. अशी शंका जर कोणाच्या मनात असेल, शंका काढून टाका. साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम, पारायण काळात आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्यानंतर मांसाहार या काळात करायचा नाही.
आपण स्वतःही खायचं नाही, आपल्या घरामध्ये देखील मांस आणू नये, शिजू नये. तामसी जो आहार असतो, कांदा लसूणयुक्त आहार किंवा हॉटेलचं जेवण किंवा परान्न या काळामध्ये वर्ज्य करायचं. बाकी आपण खायचं काय, तर आपण पोळी भाजी, दूध पोळी असे पदार्थ आपण खाऊ शकता. रात्री झोपताना गादीवर न झोपता चटईवर किंवा घोंगडीवर झोपावं. महिलांच्या बाबतीत जर पारायण काळात मासिक अडचण आली किंवा घरातील कोणालाही अशा पद्धतीची अडचण आली तर ते पारायण आपण त्याच ठिकाणी थांबवावं. नंतर घरातील इतर मंडळींकडून किंवा दुसरं कोणाकडून तरी ही पारायण सेवा आपण पूर्ण करून घ्यावी. पारायणाच्या काळात उपवास करण्याची गरज नाही. या काळामध्ये आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची, शुचिर्भूतता ठेवायची, गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करा. आपण स्वतः शरीरानं आणि मनानं स्वच्छ राहायचं, कोणाशी भांडण तंटा करायचं नाही, घरात आणि घराबाहेर देखील शांतता ठेवायची. पोथीचं पावित्र्य जपायचं. ही जी पोथी आहे ती रोज आपलं वाचन झाल्यानंतर व्यवस्थित वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायची. वाचन सुरू करताना तसंच झाल्यावर पोथीचं दर्शन घ्यायचं. सकाळ संध्याकाळ पारायणाच्या पूजे मांडणीसमोर नैवेद्य दाखवायचा. पारायण सुरू झाल्यानंतर उद्यापनापर्यंत पूजा मांडणी तशीच ठेवायची. पोथी रोज आपण ज्या वेळेला वाचन करतो ती हलवायची नाही. पोथीसाठी जे आसन असतं त्या आसनावरती ठेवूनच आपण हे वाचन करायचं असतं. वाचन रोज सुरू करत असताना भस्म जे आहे ते आपण आपल्या कपाळाला, कंठाला, छातीला, आपल्या हातांना भस्म लावूनच आपण वाचन करा. पारायणाच्या काळामध्ये गाय, कुत्रा यांना घास अवश्य द्यावा. या दरम्यान कोणी जर आपल्या दारामध्ये भिकारी आला, याचक आला, त्याला अन्नदान करून, दान करून तृप्त करावं. कारण नवनाथ महाराज, दत्त महाराज बऱ्याच वेळा भक्तांची अशा पद्धतीनं परीक्षा बघत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात ते येऊन दर्शन देत असतात. पूजा मांडणीच्या समोर आपल्या स्वतःला एक आसन घ्यायचं आणि दुसरं आणखी एक आसन ठेवायचं, ते असतं नवनाथ महाराजांसाठी. आपलं पारायण सुरू असताना स्वतः नाथ महाराज त्या आसनावरती बसून ते श्रवण करत असतात. हा सगळा श्रद्धेचा विषय आहे. श्रद्धेनं करा, आपल्याला त्या पद्धतीचे अनुभव नक्की येतील. नाथ महाराजांचं आसन मांडताना त्यांचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. आपलं तोंड पूर्वेकडं किंवा पश्चिमेकडे चालेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संकल्प करूनच आपण पारायण करावं. संकल्प करताना आपली इच्छा महाराजांना बोलून दाखवा, नवनाथ महाराजांना. त्यानंतर ही सेवा माझ्याकडून करून घ्यावी अशी नाथ महाराजांना विनंती करायची. संकल्प करूनच आपण ही पारायण सेवा करावी. आणि रोज आपलं वाचन झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी कधीही आपल्याला वेळ मिळेल तेव्हा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण या पारायण काळात आपण अवश्य करावं. तर हे साधे सोपे नियम पाळून आपल्याला हे पारायण करायचं आहे. कुठलीही भीती शंका मनात ठेवू नका. आता पुढचा प्रश्न आहे की अध्याय वाचन कसं करायचं?
रोज किती अध्याय वाचायचे? हे पारायण आपण 2-3 प्रकारे करू शकता. सर्वात प्रचलित म्हणजेच प्रख्यात जी पद्धत आहे ती आहे 9 दिवसांचं पारायण. मी आपल्याला सांगेल आपण शक्यतो 9 दिवसांचं पारायणच करावं. या 9 दिवसामध्ये अध्याय वाचन कसं करायचं? पहिल्या दिवशी 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5, तिसऱ्या दिवशी 5, चौथ्या दिवशी 5, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 5, सातव्या दिवशी 4, आठव्या दिवशी 3, नवव्या दिवशी 2 अध्याय. नवव्या दिवशी समाप्ती करायची. याच दिवशी जर आपलं वाचन संपलं तर आपण उद्यापन करावं. नाही शक्य झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करायचं. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी 9 दिवसीय पारायण अवश्य करावं. दुसरी पद्धत आहे 7 दिवसांचं पारायण. या पद्धतीने देखील आपण पारायण करू शकता. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 6, दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय वाचायचे. 7 दिवसांचं पारायण आपण अशा पद्धतीने करा. सातव्या किंवा आठव्या दिवशी उद्यापन करायचं. तिसरी पद्धत आहे 3 दिवसीय पारायण. यामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 13, दुसऱ्या दिवशी 14 ते 26 आणि तिसऱ्या दिवशी 27 ते 40 अध्याय वाचायचे. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी उद्यापन करायचं. पारायण ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करावं? रोज आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथातील फक्त 40वा अध्याय, ज्याला कल्पतरू म्हटलं जातं, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा अध्याय, 40वा अध्याय आपण श्रावण महिन्यात रोज पठण करा. अशा पद्धतीने जरी आपण पठण केलं तरी देखील पारायण सेवेचं पुण्य मिळतं. या व्यतिरिक्त संक्षिप्त नवनाथ भक्तिसार हा एक ग्रंथ आहे. आपल्याला जवळपास कुठं दिंडोरी प्रणित जर आपलं केंद्र असेल स्वामी महाराजांचं, त्या ठिकाणी संक्षिप्त नवनाथ हा छोटा ग्रंथ आहे. 9 अध्यायामध्ये संपूर्ण नवनाथ महाराजांचं चरित्र आलेलं आहे. या ग्रंथाचं देखील आपण श्रावण महिन्यामध्ये पाठ करू शकता. साधारण 1 तासामध्ये पूर्ण पारायण होतं. आपण 9 दिवसामध्ये 9 पारायण करू शकता किंवा संपूर्ण श्रावणामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढे पाठ या ग्रंथाचे आपण संकल्प करून करा. बऱ्याच जणांना गुरुमाऊलींनी 36 पारायण संक्षिप्त नवनाथ या ग्रंथाचे करण्यासाठी सेवा दिलेली आहे, ती आपण श्रावण महिन्यात अवश्य करावी. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. श्रावण महिन्यात कुठल्याही दिवशी आपण पारायणाला सुरुवात करू शकता. सोमवारी किंवा गुरुवारी आपल्याला शक्य असेल तर उत्तमच आहे. या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करायची. सकाळी लवकर उठा, स्नान करायचं, देवपूजा करून घ्यायची. आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. देवघराशेजारीच आपल्याला जर जागा असेल किंवा घरात कुठेही जागा असेल ज्या ठिकाणी आपल्याला ही पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी देखील गोमूत्र शिंपडायचं. देवाचं मनोभावे दर्शन घ्या. आपल्या घरातील आईवडील असतात, वडीलधारी मंडळी असतील, त्यांचं दर्शन घ्यायचं. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे एक चौरंग आणि एक पाट. चौरंगावरती आपल्याला फोटो आणि पूजेची मांडणी करायची आहे आणि दुसऱ्या पाटावरती किंवा दुसऱ्या चौरंगावरती आपल्याला पोथीची स्थापना करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रथम लावून घ्यायचा. दिव्याचं पूजन करायचं. हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत. अग्नीला साक्षी ठेवून आपण ही पारायण सेवा करत असतो. त्यानंतर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक नाणं, हळद कुंकू, एक सुपारी ठेवायची आणि एक फूल टाकायचं. कलशावरती 5 विड्याची पानं ठेवावीत आणि त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती कुंकुवानं खालून वर अशा 5 उभ्या रेषा काढायच्या. नारळावरती कुंकुवानं स्वस्तिक काढायचं. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा आसन म्हणून. त्या ठिकाणी हा कलश ठेवून द्यायचा. कलशाची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. अशा पद्धतीनं आपण कलशाची स्थापना केलेली आहे. कलशाच्या समोर 2 विड्याची पानं, त्यावरती एक सुपारी, हळकुंड, नाणं ठेवावं. आता आपली मुख्य पूजा सुरू झाली. पूजेची सुरुवात करायची गणपती बाप्पाच्या पूजेनं. आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असेल, तामणामध्ये घ्या. त्या मूर्तीला गणपती अथर्व शीर्षानं अभिषेक करायचा, स्नान घालायचं. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. कलशा शेजारी थोडेसे तांदूळ ठेवावेत आसन म्हणून. त्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची मूर्ती त्या ठिकाणी ठेवून द्या. हळद कुंकू अक्षता फुलं वाहून, गंधाक्षता वाहून या मूर्तीची पूजा करायची. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारीची अशा पद्धतीने आपण स्थापना करावी. त्यानंतर आपल्या देवघरात जर स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, या दोन्हीही मूर्ती एक एक मूर्ती तामणामध्ये घ्यायची. पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा, स्नान घालायचं, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि गणपती बाप्पाच्या शेजारी या दोन्हीही मूर्तींसाठी आसन म्हणून तांदूळ ठेवायचे आणि दोन्हीही मूर्तींची आपण स्थापना करायची. महाराजांना, दत्त महाराजांना गंधाक्षता फुलं वाहून त्यांची देखील पूजा करायची. स्वामींना, दत्त महाराजांना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळं या दोन्हीही मूर्तींना भस्म लावावं, त्यांना तुळशीपत्र अवश्य व्हावं. आता आपल्याला नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करायची आहे. यासाठी आपल्याला 9 सुपाऱ्या लागतील. चौरंगावरती 9 ठिकाणी थोडेसे थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवावेत. या तांदळावरती म्हणजेच आसनावरती आपल्याला 9 नवनाथांच्या 9 सुपाऱ्या अशा पद्धतीने स्थापना करायची आहे. आता एक एक सुपारी तामणामध्ये घ्यायची, या सुपारीला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. सुपारी स्वच्छ पुसायची आणि चौरंगावरती जे तांदूळ आपण ठेवले आहेत 9 ठिकाणी, एक एक ठिकाणी एक एक सुपारीची स्थापना करायची. पहिल्या ठिकाणी सुपारी ठेवली, तिला गंधाक्षता फुलं व्हायची आणि मंत्र म्हणायचा ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. म्हणजेच आपण मच्छिंद्रनाथांची स्थापना केली. अशा पद्धतीनं 9 सुपारींचं पूजन करत असताना 9 मंत्र म्हणायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः, ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम श्री चैतन्य भरतरीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः, ओम श्री चैतन्य अडबंगीनाथाय नमः, ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. अशा पद्धतीनं प्रत्येक सुपारीचं पूजन करायचं. त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची, बेलपत्र मिळालं अवश्य व्हावं. या सर्व सुपारींना भस्म अवश्य लावावं. ही झाली नाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना. यानंतर काय करायचं, चौरंगाच्या समोर एक पाट ठेवा. हे असणार आहे पोथीचं आसन. पाटावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. आसन म्हणून थोडेसे तांदूळ ठेवावेत. त्यावरती नवनाथ भक्तिसार आपली जी पोथी असेल ती पोथी त्यावरती ठेवायची. पोथीचं पूजन करायचं. गंधाक्षता फुलं व्हावीत. पोथीचं पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्या. चुकून जर दिवा विझला, वाऱ्याने विझला किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणानं चुकून जर दिवा विझला, शंका भीती मनात ठेवायची नाही, क्षमा मागायची आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक आसन आपल्यासाठी आणि दुसरं आसन नाथ महाराजांसाठी आपल्या पूजेच्या ठिकाणी मांडायचं. आपलं जे तोंड आहे ते पूर्वेकडे चालेल, उत्तरेकडे चालेल, पश्चिमेकडे चालेल आणि नाथ महाराजांचं जे आसन असतं ते देखील फक्त दक्षिण दिशेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची. आपली पारायण सेवा स्वतः नाथ महाराज ऐकत असतात, अनुभव आपल्याला नक्की येईल. अशा पद्धतीनं पूजा मांडणी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग आपल्याला आता संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्या, मनोमन नाथ महाराजांचं स्मरण करायचं. आपल्या मनातील इच्छा असेल, काही समस्या असतील, नक्की आपण महाराजांना बोलून दाखवायचं. नाथ महाराजांना विनंती करा की ही पारायण सेवा मी करत आहे, माझ्याकडून ही सेवा आपण करून घ्यावी, अशी विनंती करून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यावं. आणि पहिल्या दिवशीचं आपलं जे वाचन असेल, जेवढे अध्याय आपण वाचणार असाल ते वाचन सुरू करायचं. वाचन संपल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. दोन्ही वेळेला आपण घरात जे बनवतो या पारायण काळामध्ये त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. रोज आरती करत असताना गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती आणि नाथांची म्हणजेच नवनाथांची आरती आपण अवश्य करा. अध्यायाचं जे वाचन असतं दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. या दरम्यान फक्त वाचन करू नका. ज्यांना ज्यांना शक्य असेल शक्यतो पहाटे वाचन करा, जास्त एकाग्रता होईल. नसेल शक्य संध्याकाळी जरी आपण वाचन केलं तरी चालेल.
पारायणाच्या शेवटच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं. उद्यापन कसं करावं? उद्यापनाच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य दाखवायचं असतं. नाथ महाराजांचे जे आवडते पदार्थ आहेत, उडदाचे वडे, पुरणपोळी, खीर, मुगाची खिचडी याचा नैवेद्यामध्ये समावेश करायचा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी आपलं वाचन झाल्यानंतर त्याच दिवशी करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी देखील आपण उद्यापन करू शकता. 5 नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत. एक आहे कुलदेवतेचा, दुसरा नाथ महाराजांचा, तिसरा दत्त महाराजांचा, चौथा आपल्या घरातील देवांना नैवेद्य आणि पाचवा गाईसाठी पान. हे पाचही नैवेद्य आपण गाईचं पान गाईला देऊन टाका. बाकीचे जे नैवेद्य असतात ते बाहेर कुणाला देऊ नका. आपल्या घरामध्येच प्रसाद म्हणून भक्षण करायचे. या दिवशी अन्नदानाला महत्त्व आहे. नाथ महाराजांचं प्रतीक म्हणून जर आपल्याला 9 बालक मिळाले तर आपण त्यांना अवश्य जेवू घालावं. नाही शक्य झालं कमीत कमी एक छोटा मुलगा याला आपण जेवण अवश्य द्यावं. सव्वासने एखादी जेवू घालावी. आणि यापैकी काही शक्य नाही झालं, एखादा गरीब असेल, भिकारी असेल, त्यांना दान करा. त्यांना अन्नदान करून तृप्त करायचं. उद्यापनाच्या दिवशी अशा पद्धतीनं नैवेद्य झाल्यानंतर आरती करायची. त्याच दिवशी पूजा हलवायची नाही. ज्या दिवशी उद्यापन कराल त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. नाथ महाराजांची क्षमा मागायची की ही पारायण सेवा मी मनोभावे केली आहे, काही जर कमी राहिली असेल तर मी आपली क्षमा मागतो, अशी प्रार्थना करून यानंतरच पूजा हलवायची. पूजा साहित्याचं काय करायचं? कलशातील पाणी आपल्या घरामध्ये आजूबाजूला शिंपडून द्या. नारळ जो असतो त्याचा फोडून प्रसाद करायचा. सुपारी नाणी स्वच्छ धुवून घ्या. पुन्हा आपण याचा पूजेमध्ये वापर करू शकतो. नाणी आपण कपाटात ठेवा, तिजोरीमध्ये ठेवू शकता. बाकी जे पूजा साहित्य असतं, फुलं असेल, हार असतील, निर्माल्य असेल, याचा आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. तर अशा पद्धतीनं नाथ महाराजांची सर्वोच्च सेवा navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण मनोभावे आपण श्रावण महिन्यात अवश्य करा. जास्तीत जास्त संख्येने करा. आपल्या शंका असतील, अडचणी असतील, मला नक्की विचारा. काही अनुभव आले असतील ते देखील आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावेत. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. नाथ महाराजांच्या कृपेनं, आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण व्हावं, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच मनोकामना करतो. ही माहिती आवडली जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत, भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश.